हॅलो फ्रेंड्स, मी आदर्श स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आपण आलो आपल्या वावरामध्ये. हे बघू शकता, इथं जे भाजीपाल्याचं ठिकाण आहे तिथं आलो आहो आपण. आणि वावरामध्ये येण्याचं कारण म्हटलं तर आज आपल्याला न्यायची आहे आपल्या घरी मेथीची भाजी. मेथीची भाजी काढून आपल्याला घरी न्यायची आहे, कारण त्याची भाजी बनवून खाणे स्टार्ट केलो आपण. काही 2-4 दिवसा पहिले एकदा नेलं होतं, भाजी तर खूप छान लागली, तर म्हणून आज पण आपण ते मेथीची भाजी घेऊन घेऊ आणि काढून घेऊन जाऊ घरी. तर हे बघू शकता आपण भाजीपाल्याच्या ठिकाणी येऊ ना, आणि त्या दिवशी आपण खात टाकलं होतं. हे जे खात आहे ना, हे खात खूपसं डिझॉल्व झालं आहे. आता थोडंफार प्रमाणात राहिलं असेल तर याला अजून थोडं पाणी सोडलं तर हे पूर्ण प्रकारे डिझॉल्व होऊन जाणार. आणि याच्यामध्ये हे जेवढा भाजीपाला आपण लावला आहे ना, मेथी, पालक आणि टमाटर, म्हणजे हे जे मेथी आणि पालकला सोडून दिलं तर हे जे आपण लावलं आहे रोप आणून, जे की मिरची, टमाटर, वांगे आणि गोबीचं 4 असे प्रकारचं रोप आणून लावलं, तर त्याच्यात सर्वात चांगली जर वाढ कोणाची होत असेल तर हे आहे टमाटरची. कारण तर हे टमाटरचं जेव्हा रोप आपण आणलं होतं ना, त्या टाईममध्ये सर्वात लहान रोप जर कोणतं होतं असणार तर ते टमाटरचं होतं. पण आता जर तुम्ही बघितले तर हे बघू शकता, सर्वात मोठं रोप हे टमाटरचं आहे. याच्यानंतर सेकंड नंबर येतो आपल्या गोबीचा आहे. हे बघा, हे केवढं मोठं रोप झालं आहे, म्हणजे याची वाढ खरंच खूप छान प्रकारे होत आहे. आणि टमाटरचं रोप असं असते की खरंच त्याची वाढ फास्ट होते. आणि हे बघा मिरचीचं रोप, मिरचीच्या रोपाला फवारणीची आवश्यकता आहे, तर उद्या वगैरे किंवा परवा वगैरे आपण फवारणी करून घेऊ. तर आपण आलो मेथीची भाजी न्यायसाठी, तर चला मेथीची भाजी काढावं लागणार आपल्याला आणि काढून आपण मेथीची भाजी आपल्या घरी घेऊन जाऊ. तर चला मेथीची भाजी काढून घेऊ. हे बघा, मेथीची भाजी काढून आपण त्या दिवशी इथून नेलं होतं. हे जी एवढी जागा दिसत आहे ना, त्या दिवशी आपण मेथीची भाजी घरी नेलं होतं. आणि आता पण आपल्याला मेथीची भाजी न्यायची आहे, तर मेथीची भाजी आपण काढून घेऊ. हे मेथीची भाजी न तुटता पण येत आहे, जर याला पाणी जर केलं तर म्हणजे लवकर लवकर निघते. पण पाणी करायच्या पहिले पण असं निघत आहे, कारण तर आपण जे जमीन तयार केली होती ना, ते पूर्ण भुसभुशी होती. म्हणजे रोटावेटर आपण 3-4 वेळा मारलं होतं, त्यामुळे जमीन पूर्ण भुसभुशी आहे, त्यामुळे मेथीची भाजी तुटून येत नाही आहे, ते पूर्ण उपडून येत आहे. तर तुम्ही बघू शकता, हे बघा किती छान आणि किती मस्त आहे. तर चला पटापट पटापट आपण मेथीची भाजी काढून घेऊ.
बघा, थोड्या वेळात आपण किती सारी भाजी काढली आहे. एवढी सारी भाजी आपण मेथीची काढली आहे आणि अजून थोडी काढून घेऊ आणि मग चालला जाऊ. तुम्हाला जर आपली मेथीची भाजी जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक पण जरूर करा व्हिडिओला, कारण तर मेथीची भाजी लावायसाठी खरंच खूप मेहनत लागली आहे आणि खूप दिवस वेट करावा लागला. आणि तुम्हाला पण जर मेथीची भाजी पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगा, आपण तुम्हाला पण कमेंट च्या थ्रू मेथीची भाजी प्रोव्हाइड करून देऊ. तर चला, होऊन जाणार. आपण खूप सारी मेथीची भाजी काढली आहे, बघू शकता तुम्ही. तर याला पॉलिथिनमध्ये पॅक करून आपण घरी घेऊन जाऊ. आपल्याकडे पॉलिथिन तर आहेच, हे बघा इथं पॉलिथिन ठेवलं आहे. तर या पॉलिथिन त्या दिवशी आणलं होतं, पॉलिथिन 2-4 पॉलिथिन आणलं होतं. तर चला मेथीची भाजी या पॉलिथिनमध्ये पॅक करून घेऊ. हे पॉलिथिन त्या दिवशी मी आणून ठेवले होते वावरामध्ये. आता याच पॉलिथिनमध्ये आपण मेथीची भाजी टाकून देऊ आणि घरी घेऊन जाऊ. आणि ही मेथीची भाजी घरी घेऊन जायचं आहे. आणि आता सायंकाळचा टाईम आहे, जवळपास 4 वाजले असणार. तर अजून आपल्याला हे जे वावर आहे, अजून एक तिसरं वावर आहे, त्या वावरात जायचं आहे आणि कापसाचे गट्टे आणायचे आहे. तर चला तिकडे पण जाताना तुम्हाला दाखवतो आणि कापसाचे गट्टे घेऊन येऊ आपण. तर हे पटापट पटापट मी मेथीची भाजी पॅक करते आणि सरळ तुम्हाला मिळते त्या वावरामध्ये. तर तुम्ही आपला व्हिडिओ पाहत राहा आणि व्हिडिओला लाईक जरूर करा.
A few moments later.
तर फ्रेंड्स, आपण इकडच्या वावरात जासाठी निघलो आहोत, जिकडे गाठोडे आपले आणायचे आहे. खूप जवळच वावर आहे, जास्त काही दूर नाही आपले वावर, फक्त एक वावर आहे ते हे चौथं वावर. ह्या वावरात पण आपल्याला उद्या नाहीतर परवा कापूस वेचायला जायचं, म्हणजे आणायला जावंच लागणार, कारण ते कापूस वेचायचा आहे. जवळपास उद्या वगैरे या वावरातला कापूस फिनिश होऊन जाणार. तर चला आपण जवळच आलो, तुम्हाला दाखवतो वावरात गेल्यानंतर. आणि आपण पटापट पटापट कापसाचे गट्टे जमा करून टाकू. तसं आपली बैलबंडी यायची आहे, आपली ते धान काढलो त्या वावरात बैलबंडी जाऊन आहे. थोड्या वेळातच बैलबंडी इकडे येणार, तेव्हापर्यंत आपण जमा करून टाकू कापसाचे गट्टे, नंतर मग बंडीमध्ये भरून घरी घेऊन जाऊ. सो चलो.
तर बघू शकता, आपण आपल्या वावराच्या जवळ पोहोचला आणि हे आहे मेरकऱ्याचा वावर. तर मेरकऱ्याच्या वावरामध्ये किती कापूस फुटून आहे तुम्ही पाहू शकता. पूर्ण पांढरा पांढराच दिसत आहे. बघा, खूप सारा कापूस इथं फुटून आहे आणि त्याच्या साईडला आपला वावर बिलकुल लागूनच. हा जो खंबा दिसतोय ना आणि ते झाड दिसतंय, बस तेच आपलं वावर आहे. हे बघा, इथून आपला वावर स्टार्ट होते आणि हे जे इकडचं आहे, हे कापूस इकडे वेचून झाला आहे. तर चला, तिकडे पाया कापूस वेचत आहे, तर तिकडे जाऊ. तर हे बघू शकता, आपली बंडी आली आहे. हे आपले बैल, हे आहे बैल आणि आपण इथं कापसाचे गट्टे आणून बंडीमध्ये टाकत आहोत. तर चला, फटाफट फटाफट आपण गट्टे आणून कापसाचे टाकून देऊ आणि नंतर भेटू तुम्हाला गट्टे टाकल्यानंतर. चलो.
A few moments later.
तर फायनली आपले कापसाचे पूर्ण गट्टे आपण बंडीमध्ये टाकले आहे आणि आपण जात आहोत घराकडे. तर हे आहे आपली बंडी. आपण कापसाचे पूर्ण गट्टे बंडीत टाकले आहे. तर तुम्हाला आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असंच भेटू कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तर तेव्हापर्यंत चला, बाय.